नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे यांना पण शिकवते आणि तुम्हाला पण सांगते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की ताई अंगावरचं मेजर कसं घ्यायचं आणि ब्लाऊजचं मेजर कसं घ्यायचं. तर ब्लाऊजचं मेजर घेतल्यानंतर काय फरक असतो, अंगावरचं मेजर घेतल्यानंतर काय फरक असतो. कारण काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की आपण म्हणतो अरे किती छोट्या साईजचं ब्लाऊज आहे आणि मग याचं मेजर एवढं का भरतंय, तर कारण चोर अंग असतो आणि अंगावरच्या मेजरवरून हे जर ब्लाऊज शिवलं तर बसत नाही, जर 2 इंच शिलाईमध्ये मिळवलं नाही तर. म्हणजे बऱ्याच जण म्हणतात की काय करायचं एवढ्या जागेचं आपण, पण अंग चोर असलं आणि तेवढी जागा जर आतमध्ये ठेवली नाही मग काय करणार, मग ते ब्लाऊज कसं बसणार. तर आता तुम्हाला ते पण सांगते. आणि बऱ्याच ताईंची मिस्टेक पण होते की ब्लाऊज वरून मेजर घेताना कोणत्या साईड कडून मेजर घ्यायचं, कसं घ्यायचं. आता तुम्ही त्या आलेला असा टेप लावला होता ना, असा यांनी असा टेप लावला होता असा, आणि मग आता याचं काय केलं असतं, यांनी निम्म केलं असतं आणि घडी लावली असती.
हो हो हो, तसंच लावलं.
तर हे चुकीचं आहे. मेजर घेताना हे असं नाही लावायचं. हे बघा, इथं जी हुकलुक पट्टी आहे, ही हुकलुक पट्टी आणि ही काच बटन म्हणजे काचाची पट्टी आणि ही बटन पट्टी, बटन असते ब्लाऊजला तर. आणि ज्यावेळेस आपण हुक लावतो त्यावेळेस हुक पट्टी आणि लुक पट्टी. तर ज्यावेळेस आपण मेजर घेतोय त्यावेळेस काय करायचं, ही लुक पट्टी पकडायची आणि याचं 2 नंबरचं लुक पकडायचं. लुक किंवा रेडीमेड केलेलं असेल मशीनवर तर ते लुक पकडायचं. याने काय होतं ते पण सांगते. हे बघा, आता इथे शिलाई मारलेली मुंड्यामध्ये, तर काय करायचंय, हे बघा, हा मुंड्यामधली, ही मुंड्यामधली शिलाई जी आपली परफेक्ट शिलाई त्यांची, ज्या कस्टमरचं ब्लाऊज आहे त्यांची परफेक्ट किंवा आपलं ब्लाऊज असू दे, जी आतली शिलाई त्या शिलाईपासून तर 2 नंबरचं लुक पकडायचं. आणि हा जो कटोरीचा भाग आहे असं नॉर्मल जर मोजलं तर मग घडी कमी पडणार, असं खेचून घ्यायचं. हे बघ असं, तर हे बघा 12ची घडी आली आणि याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी, अंगावरचं मेजर असल्यावर 2 इंच आणि ब्लाऊजचं मेजर असल्यावर अर्धा इंच एवढं मिळवायचं, अशी घडी घ्यायची. तर ही परफेक्ट ब्लाऊज बसतं म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर. आणि जर अंगावरच्या मेजरवरून, आता समजा यांचं मेजर अंगावर घेतलं तुम्ही, तर यांची घडी किती येते ते पण बघा. आता तुम्ही हे ब्लाऊज ज्यांचं आणले त्यांचं तुम्ही अंगावरचं मेजर घ्या, किती छाती भरते ती बघा.
हो, आणि ते 36.
हा 36 आहे, मग 36चा एक भाग किती आला 9, आणि 9 मध्ये 2 इंच मिळवलं किती झालं, बरोबर 11ची घडी झाली.
हो, 9.
आणि आता इथं किती भरली, 12 भरली, म्हणजे 1 इंचाचा फरक.
जास्त 12.
आता जर तुम्ही ब्लाऊज ज्यावेळेस शिवाल ह्या मापावरून आणि फिटिंग केलं तर हे बरोबर बसल, पण जर अंगावरच्या मापाने जर शिवलं तर तुमचा 2 इंचाचा फरक पडेल, म्हणजे खोलायला लागेल तुम्हाला दोन्हीकडनं पण.
तेव्हा बस. हम्म.
लक्षात आलं?
हो,
आणि मग तुम्ही म्हणता मी तर मेजर बरोबर घेतलं होतं, मग काय, तर एखाद्या ब्लाऊजचं असं असतं. म्हणून काय करायचं, ज्यावेळेस आपण नवीन शिकतोय त्यावेळेस मेजरला ब्लाऊज पण घ्यायचं, अंगावरचं मेजर पण घ्यायचं, म्हणजे आपल्याला ऑटोमॅटिक समजतं ह्या गडीत आणि ह्या गडीत काय बदल.
अंगावरच काय बदल.
हा, आणि ज्यावेळेस त्यांचं आता तुम्हाला माहित झालंय की यांचं अंग चोर आहे, मग त्यांचं मेजर लिहून ठेवायचं. दुसऱ्या वेळेस तुम्हाला ब्लाऊजची मेजर घ्यायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट अंगावरच्या मेजरवरून ब्लाऊज शिवू शकता. तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही गळा मोजता त्यावेळेस पण काय करायचंय, ही लुक पट्टी आहे, इकडनं गळा कधीच मोजायचा नाही.
हुकपट्टी आहे त्या बाजूने मोजायचा, जेव्हा किंवा काच असेल एखाद्याच्या ब्लाऊजला तर इथून मोजायचं, कारण ही बाजू कमी असते आणि ही बाजू जास्त असते, कारण इथे एक्स्ट्रा पट्टी आहे. म्हणून काय करायचंय, असं मोजायचं, हे असं ठेवून घ्यायचं, सिंपल ताणायचं नाही याला, आणि असं लावायचं. हे बघ, यांचा 6चाच गळा आहे आणि मग तुमचं शोल्डर मध्ये अर्धा इंच जाणार आहे ना, मग 6.5 लावायचं. पण paper cutting करताना 6च लावायचं. आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही ही काच बटन पट्टी जोडताना त्यावेळेस ही अशी ठेवून घ्यायची. नंतर तुम्हाला गळा वाढवायचा आहे तर मग तुम्ही इथं निशाण करायचं, तेवढं वाढवायचं तेवढं. पण इकडे वरती नाही आकार द्यायचा, म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात गोल गळा येत नाही, तर फक्त कटोरीमध्ये आकार द्यायचा, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत, हे कट नाही करायचं, एवढाच आकार द्यायचा. मग तो गळा आपला थोडासा खाली येतो आणि गोल होतो. इकडे जर आकार दिला तर काय होतं, असा फाकतो गळा आणि गोल होत नाही. तर आता हे लक्षात आलं तुमच्या. आणि बऱ्याच ताईंचं काय होतं, ही काच बटन पट्टी आहे ना, ही खालीवर होती, दोन्ही सेम येत नाही. तर ह्या काय येत नाही, तर एक याच्यामध्ये एक जणीचं शिलाई म्हणजे एका क्रॉस पट्टीचं इकडे जास्त गेलं असतं शिलाई आणि इकडे कमी गेलेलं असतं. तर इकडे अर्धा आलं तर इकडे अर्धाच आलं पाहिजे, इकडे पाव आलं तर इकडे पावच आलं पाहिजे. इथं खाली पण तुम्ही ज्यावेळेस क्रॉस पट्टी जॉईन करता, आतून दुसरी क्रॉस पट्टी, आता ही डबल क्रॉस पट्टी ना, तर याला जॉईन करता वेळेस काय करायचंय, इथं पण पाव इंच शिलाई तर पाव इंच शिलाई गेलं पाहिजे, इथं अर्धा इंच नाही घ्यायचं शिलाईमध्ये. मग काय होईल, तुमची क्रॉस पट्टी ही उंची इथे कमी पडेल, क्रॉस पट्टीची उंची कमी पडेल. तर ही एक गोष्ट आली. इथं कव्हर शिलाई करताना अगोदर काय करायचं, सरळ बाजूने इकडचं आणि इकडची बाजू सरळ ठेवायची. आता तुम्हाला अगोदर थोडंसं येते म्हणून सांगते, आता यांना ह्या गोष्टी यांना पण कळायला पाहिजे, तुम्हाला पण कळायला पाहिजे. तर मग शिलाई मध्ये दोन्हीकडं सेम गेलं, कडीन शिलाई मारून घेतली. नंतर फोल्ड केल्यानंतर मग ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला पाव इंच क्रॉस केल्यानंतर गळा उतरत नाही. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो, तुम्ही ब्लाऊज शिवलाय फोर टक्स, तो छान बसला, पण आता कटोरी तुम्ही ज्यावेळेस शिवाल, आता ही कटोरी तर हा बाजू ही बाजू जी काच लावली किंवा ह्या बाजूला हुक लावली, ही बाजूचा ही बाजू मोजायची.
हो, झालं.
काच बटन पट्टी जॉईंट केल्यावर दुमडायच्या अगोदर ही पट्टी किती आहे, इकडे पाव इंच शिलाई गेलं, इकडे पाव इंच गेलं, नंतर ही बाजू मोजायची. आता इथं 3 भरली तर ह्या बाजूने पण 3 आलं पाहिजे. आणि इथं काय करायचं, निशाण करायचं, 3 येईल किंवा 2.5 येईल किंवा 2.75 येईल, इथं निशाण करायचं आणि मग ही पट्टी त्याच्यावरती दुमडायची बरोबर. तर दोन्ही कटोऱ्या सेम बसतील, नाहीतर काय होतं एक कटोरी बरोबर बसते आणि एक कटोरी बरोबर बसत नाही. तर कारण याला ही एक्स्ट्रा पट्टी असती आणि त्याच्यामुळे काय होतं मग ह्या बाजूचं शोल्डर उतरतं. म्हणजे बऱ्याच जणी म्हणतात की काही एक बाजूचं बरोबर आणि एक बाजूचं शोल्डर उतरतं, का उतरतं, कारण ही पट्टी एक्स्ट्रा आलेली असते आणि ही परफेक्ट नसते आलेली, त्याच्यामुळे मग हे शोल्डर उतरतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. आणि आता हे ब्लाऊजची तुम्ही paper cutting केली, आता ही paper cutting केली ह्या ताईनी, ही छोटी कटोरी जी आपण paper cutting केली त्याची, ही वाढवल्यानंतर ही कटोरी, तर कटोरीचा आकार पण बघा कसा आलाय.
आणि मेन बऱ्याच ताईंचे म्हणतात की ताई आमची कटोरी बरोबर बसत नाही, मेन पॉइंट येतो तिरका येतो. तर का येतो हा जो पॉइंट आहे, म्हणजे आता ही paper cutting आहे बघा यांची, आता यांनी इथे केली, तर ह्या कटोरीचा आणि हा कटोरीचा आकार दिलाय आणि ही बंद बाजू गळ्याची, तर याचा जो मध्य काढतो ना आपण, तर हा मध्य व्यवस्थित येत नाही. हा तिरका आला तर तुमची कटोरी ती तिरकीच बसणार. हा पॉइंट जर चुकला म्हणजे त्यांचा मध्य नाही आला, थोडा इकडे गेला किंवा इकडे गेला तरी पण कटोरी तुमची बरोबर नाही बसणार. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी येतात. आणि हा मुंड्यातला आकार, हे आकार पण व्यवस्थित आले पाहिजे. बऱ्याच ताईंचे हे आकार येत नाही तर म्हणून काय होतं, तर त्या म्हणतात इकडे फुगा येतो, ताणल्यासारखं होतं. तर हे आकार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काय म्हणतात चंद्राचा आकार, तो चंद्राचा आकार बरोबर आला पाहिजे. तर हे आकार महत्वाचे, त्यासाठी काय करा, घरी पेपरवरती प्रॅक्टिस करा पेपर कटिंगची. आणि आधी आखायची प्रॅक्टिस करायची, आकार चांगले आले की कटिंग करायची, कटिंग व्यवस्थित आले की जुन्या कपड्यावर ठेवायचं, मग कटिंग करायचं. आणि नंतर मग जुन्याचा तो आपल्याच मापाचा व्यवस्थित घालून बघायचा, व्यवस्थित चांगला आला तर मग दुसऱ्याचा ब्लाऊज घ्यायचं, मग बिनधास्त ब्लाऊज घ्या. आणि मेन सगळ्यात अगोदर मनातली भीती काढून टाकायची की चुकलं का, चुकलं तर चुकलं, टेन्शनच घ्यायचं नाही. मी आज भीती असली तर येणार नाही, कारण आपण म्हणतो ना असं होणार का, आणि ते आपलं मन आपल्याला सांगतो तसंच होतं. म्हणजे मनातली भीती काढून टाकायची. तर हे बघा 2 दिवसामध्ये यांना एवढं जमायला लागले, खूप सुंदर आलेत बघा आकार वगैरे. हे बघा 4 टक्स पण केले त्यांनी, फक्त ह्या पॉइंटचा जरा थोडा मिस्टेक झाली होती, आता हे पण समजलंय त्यांना. ह्या ताईंनी paper cutting केले, कसं वाढवायचं काय सगळं कळालंय त्यांना. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी कोणी सांगत नाही. आणि बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई हा मुंड्यातला जो आकार आहे तो खालीवर होतो. तर हा खालीवर का होतो, कारण ही जी क्रॉस पट्टी आहे याच्यामध्ये जर शिलाईमध्ये जास्त कमी गेलं तर हे खालीवर होतं. किंवा ज्यावेळेस आपण बाही जॉईंट करतो त्यावेळेस काय होईल, ह्या बाजूला जेवढं गेलं शिलाईमध्ये तेवढं ह्या बाजूला पण गेलं पाहिजे, तर मग ते खालीवर होत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता काच बटन पट्टी जोडताना दोन्हीकडे शिलाई सेम गेलं पाहिजे. पायपिंग करताना ज्यावेळेस आपण पायपिंगची पट्टी जोडतो त्यावेळेस शिलाईमध्ये सेम गेलं पाहिजे पाव इंच, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत निशाण करून ठेवायचं चॉकने, मग जोडायची पट्टी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि काही लक्षात येत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एका ताईंचा कॉल आला होता त्याच्याबद्दल आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगन की बरेच जण क्लासच्या नावाने फसवतात, तर असं नाही करायला पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगन, ज्यांना ज्यांना स्टोरी ऐकायची त्यांनी मला कमेंट करा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय.